महाराष्ट्रातल्या स्थानिक निवडणुकांच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची घडामोड घडलेली आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी आपण आत्ता हे लाईव्ह करतो आहोत. खरं तर महाराष्ट्राची निवडणूक जेव्हापासून जाहीर झालेली आहे तेव्हापासून या निवडणुकीतले घोळ काही थांबायला तयार नाही आहेत. एकीकडे ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा प्रश्न जो इतक्या वर्षांपासून प्रलंबित आहे, त्याच्यामध्ये अचानक ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. त्याच्यावरती अनेक लोकांना धाकधूक होती की कदाचित ही निवडणूक पुढे जाईल का, ती निवडणूक त्या कारणामुळे तर पुढे गेलेली नाहीये. सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं होतं की आत्ताच्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या ठरल्याप्रमाणे दोन डिसेंबरला घ्या, तीन तारखेला निकाल येईल. पण अचानकपणे यातल्या काही निवडणुका, काही ठिकाणी तर संपूर्ण नगराध्यक्ष पदाची निवडणूक जी आहे ती पुढे ढकलण्याची वेळ आलेली आहे. आणि हे अचानक कशामुळे झालेलं आहे? एक तारखेला नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकांसाठीचं मतदान संपणार होतं, म्हणजे पुढच्या चोवीस तीस तासामध्ये प्रचार संपणार होता आणि त्याच्या आधीच अचानक हा एक मोठा ट्विस्ट जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्यामुळं हे नेमकं कशामुळं घडलेलं आहे, जे घडलेलं आहे त्याला जबाबदार कोण, याच्यामध्ये कोर्टाच्या नियमांची अंमलबजावणी नेमकी कुणी केलेली नाहीये आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुका म्हणजे एक खेळ झालेला आहे का, या निवडणुका साध्या नियमानं घेणं हे सुद्धा राज्य निवडणूक आयोगाला शक्य नाहीये का, असे सगळे प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. आणि त्यामुळं त्या संदर्भातली तपशीलवार माहिती म्हणजे अगदी आपले कायदे काय सांगतात, हे आत्ता जे घडलेलं आहे त्याचं नेमकं कारण काय आहे आणि याच्यामध्ये किती वेगवेगळ्या पातळींवरती अक्षम्य गुन्हा किंवा अक्षम्य दिरंगाई, हलगर्जीपणा राज्य निवडणूक आयोग करत आहे हे मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये सांगणार आहे. खरं तर लोकशाहीची अतिशय क्रूर चेष्टा म्हणावी लागेल अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली ही निवडणूक जी आहे ती सध्या चालू आहे. निवडणूक जाहीर होण्याच्या आधी दुबार मतदारांचा विषय होता, त्याच्याबद्दल मतदार यादीबद्दल प्रश्न विचारले जात होते, राज्य निवडणूक आयोगाकडे उत्तर नव्हतं. मध्येच प्रश्न ओबीसी आरक्षणाचा निर्माण झाला, कोर्टात प्रकरण गेलं आणि आता कालपासून म्हणजे आत्ता जो राज्य निवडणूक आयोगाचा आदेश आहे त्याच्यावरती तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि त्या आदेशानुसार त्यांनी काही ठिकाणी नगरपालिकेतल्या जागा आणि काही ठिकाणी संपूर्ण निवडणूक कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता गंमत अशी आहे की हा जो कार्यक्रम निवडणूक आयोगाचा आदेश आहे तो एकोणतीस तारखेचा आहे.
आत्ता तीस तारीख संध्याकाळ होत आलेली आहे, अजूनही जाहीरपणे अधिकृतपणे निवडणूक आयोग स्वतः ही माहिती सांगू शकत नाहीये की महाराष्ट्रातल्या किती नगरपालिकांच्या निवडणुका पुढं गेलेल्या आहेत, किती जागांवरती हा प्रॉब्लेम आहे. ज्या काही बातम्या आलेल्या आहेत, म्हणजे मी काही माध्यमांच्या बातम्या बघत होतो, त्याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या एकूण वीस नगरपालिकांमधली निवडणूक ही पुढे गेलेली आहे अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये फलटणचा समावेश आहे, बारामतीचा समावेश आहे, महाबळेश्वरचा समावेश आहे, त्याच्यानंतर अंबरनाथ, बदलापूर, यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रज, पांढरकवडा, वणी, अह अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चार नगर परिषदांची नावं आहेत, कोपरगाव, देवळाली, नेव नेवासा, पाथर्डी वगैरे वगैरे. आता हे जे मी तुम्हाला सांगतोय या माध्यमातल्या बातम्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अधिकृतपणे जर काल हा आदेश निघालेला होता निवडणूक आयोगाचा, तर त्यांनी अठ्ठेचाळीस तासानंतर किमान, म्हणजे हे लोक रविवारची सुट्टी घेत बसलेले आहेत का? इतकी महत्त्वाची निवडणूक महाराष्ट्रात सुरू आहे आणि यांना अठ्ठेचाळीस तासानंतर एक अधिकृत परि परिपत्रक काढून माहिती देण्याचं सुद्धा म्हणजे त्याची सुद्धा तसदी घ्यावीशी वाटत नाही का? हा याच्यातला मूळ प्रश्न आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा निवडणुका कशामुळे पुढे गेल्या? राज्य निवडणूक आयोगाचा आदेश आहे हा. निवडणूक आयोग काय सांगता आहे तर महाराष्ट्र नगरपरिषदा व नगरपंचायती नियम एकोणीसशे पासष्ट नुसार काही ठिकाणी जो आम्ही कार्यक्रम जाहीर केलेला होता, लक्षात घ्या चार नोव्हेंबरला निवडणूक जाहीर झालेली होती, पण त्या जाहीर कार्यक्रमातील परिशिष्ट एक मधील सहा ब नुसार काही जिल्ह्यात कार्यवाही न झाल्यानं माननीय उच्च न्यायालयात काही प्रकरणे याचिका दाखल झालेल्या आहेत. आता हा सगळा प्रकार काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. एकतर ज्या ज्या ठिकाणी उमेदवारांना समोरच्या उमेदवाराबद्दल काही आक्षेप आहेत, हरकती आहेत, तर ते नोंदवण्यासाठी अधिकार जे आहेत ते या नगरपालिका आणि नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टनुसार म्हणजे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका आणि ग्रामपंचायतीच्या बाबतीत अशा पद्धतीच्या याचिका थेट हायकोर्टात करता येतात. जिल्हा परिषदा आणि नगरपालिका नगरपरिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामधल्या ज्या याचिका आहेत किंवा अपील, समोरच्या एखाद्या उमेदवाराबद्दल हरकती असतील किंवा एखाद्याचा उमेदवार अर्ज समजा बाद झाला आहे आणि त्याच्याबद्दल त्यानं अर्ज केलेला आहे कोर्टात, तर तो जिल्हा न्यायालयात करण्याची मुभा या कायद्यानुसार आहे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता त्याच्यात काय विसंगती आहे त्याच्याबद्दल पण आपण बोलू. पण एकतर जेव्हा हा कार्यक्रम जाहीर झाला एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नामनिर्देशन पत्र हे मागे घेण्याची मुदत होती आणि ती मागे घेतल्यानंतर final list of contesting candidates म्हणजे या निवडणुकीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणं हे त्या त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं काम असतं. आता लक्षात घ्या की काही ठिकाणी याचिका दाखल झाल्या, त्या कुठं दाखल झाल्या? जिल्हा न्यायालयामध्ये. जिल्हा न्यायालयाचा निकाल तीन दिवसामध्ये येणं अपेक्षित होतं, एकवीस नंतर किमान पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस नोव्हेंबरपर्यंत, पण तो पंचवीस नोव्हेंबरपर्यंत काही आला नाही. मग काही ठिकाणी न्यायालयाच्या निकालाची वाट न बघताच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चिन्हाचं वाटप करून टाकलेलं आहे. काही ठिकाणी लेखी निकाल प्राप्त झालेला नव्हता तरी चिन्हाचं वाटप करून ठेवलेलं आहे. काही ठिकाणी अपिलाची सुनावणीच झालेली नव्हती. काही ठिकाणी न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहून असं नमूद करून चिन्हाचं वाटप केलं गेलेलं आहे. म्हणजे मूळ आक्षेप काय आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र मागे घेतल्यानंतर एक ठराविक मुदत असते, तीन दिवसांची मुदत द्यावी लागते, ज्या मुदतीमध्ये तीन दिवस नाही म्हणजे या प्रकरणामध्ये तीन दिवसांची मुदत होती, पण ती यादी जाहीर झाल्यानंतर विड्रॉलची तुम्हाला एक अवधी द्यावा लागतो आणि त्याच्यानंतर तुम्ही अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करता. आता निवडणूक आयोगाचा हा कार्यक्रमच इतक्या घाईघाईमध्ये आणि इतक्या विस्कळीत जाहीर झालेला होता की त्याच्यामध्ये ही मुदत जी आहे ती फार कमी दिवसांची होती, तीनच दिवसांची मुदत देण्यात आलेली होती. आणि त्यामुळं आता स्वतः निवडणूक आयोगाला अचानकपणे जाणीव झाली की आपल्याच नियमाचं उल्लंघन अनेक ठिकाणी झालेलं आहे. अनेक ठिकाणी या जिल्हा न्यायालयातल्या याचिकांचा निकाल लागलेला नाहीये आणि तरीसुद्धा आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चिन्हाचं वाटप करून टाकलेलं आहे आणि म्हणून या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या आपल्या नियमानुसार नाहीत, नियमबाह्य ठरतात. आणि म्हणून निवडणूक आयोग आपल्या आदेशात असं म्हणतं की म्हणजेच जिल्हा न्यायालयातील दाखल प्रकरणामध्ये तेवीस नोव्हेंबर रोजी किंवा तदनंतर आदेश पारित झालेल्या प्रकरणामध्ये नियमांचं पालन झालेलं नसल्याचं आयोगाच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नगर परिषदा व नगरपंचायतीच्या फक्त संबंधित सदस्यांच्या जागेकरता आणि नगर परिषदा किंवा नगरपंचायतीचे अध्यक्षपद असल्यास संपूर्ण नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया स्थगित करणं आवश्यक आहे. म्हणजे एकतर काही ठिकाणी हा केवळ काही जागांचा प्रश्न आहे की त्या त्या जागांचे प्रश्न जे आहेत ते कोर्टात गेलेले आहेत. उदाहरणार्थ संगमनेरमध्ये तीन जागा ज्या आहेत त्या जिल्हा न्यायालयामध्ये त्याच्या संदर्भातल्या हरकती दाखल झालेल्या आहेत आणि तरीसुद्धा चिन्हाचं वाटप झालं असं निवडणूक आयोगाला आज वाटतंय. काही ठिकाणी हा प्रश्न नगराध्यक्ष पदाच्या जागेकरचा करताचा आहे, म्हणून सगळी निवडणूक प्रक्रिया स्थगित. उदाहरणार्थ फलटण, उदाहरणार्थ बारामती, उदाहरणार्थ महाबळेश्वर. आता मला एक सांगा की राज्य निवडणूक आयोगाचं हे काम आहे, त्यांचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, हे जे जिल्हाधिकारी आहेत, ज्यांना त्यांनी चार नोव्हेंबरला हा कार्यक्रम जाहीर करताना त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय करायचं आहे, तर तुम्हाला मी तो कार्यक्रम वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की जर काही ठिकाणी अपील असेल तर वैधरित्या नामनिर्देशित केलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून तीन दिवसाच्या आत जिल्हा न्यायालय न्यायालयाकडे अपील करता येईल. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अपिलाचा निर्णय लवकरात लवकर प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करावेत. म्हणजे ज्या ठिकाणी अपील आहे त्या ठिकाणी तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कोर्टात जायला पाहिजे होतं, कोर्टाला तुमची अर्जन्सी सांगायला पाहिजे होती की आम्हाला तोपर्यंत चिन्हाचं वाटप करता येणार नाही, जर तुम्ही वेळेत निकाल नाही दिला तर, त्यामुळे निकाल वेळेत द्या. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, महाराष्ट्रामध्ये दहा दहा वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाहीयेत, वेळेवर निवडणुका घ्या, हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. आणि त्या निवडणुका वेळेवरती न होणं, त्या निवडणुका पुढे ढकलण्याची वेळ येणं हा एक प्रकारे सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा अवमान ठरतो. पण ही इतकी बिनधास्त सगळी कार्यशैली जी आहे ती निवडणूक आयोगाची चालू आहे. म्हणजे मला कमाल वाटते की राज्य निवडणूक आयोगाला एकोणतीस तारखेला हा साक्षात्कार झालेला आहे की आपल्या निवडणुका नियमबाह्य होत आहेत, कारण काही ठिकाणी चिन्हांचं वाटप जे आहे ते कोर्टाच्या निकालाची वाट न बघता झालेलं आहे. मुळात निवडणूक आयोगानं बावीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत तीन दिवस या सगळ्या संदर्भातला आढावा घ्यायला पाहिजे होता. तातडीनं बावीस तारखेलाच त्यांना कळलं असतं कुठं कुठं अपील दाखल झालेलं आहे, त्याच्यानुसार त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे होतं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे होतं, कोर्टामध्ये हजर राहा, जिल्हा न्यायालयांना सांगा निवडणूक ही आमची आत्ताची गरज आहे, तातडीनं त्या ठिकाणी निर्णय आवश्यक होणं आवश्यक आहे. पण त्यातलं एकही काम जे आहे ते केलेलं नाही आणि आता या निवडणुका ज्या आहेत त्या पुढं गेलेल्या आहेत. आता निवडणुका पुढं जाण्याचा तोटा काय आहे? परवा दिवशी जिथं मतदान होणार होतं तिथं आता वीस तारखेला मतदान होणार आहे. एकतर बाकीच्या ठिकाणच्या निवडणुका होत राहणार, बाकीच्या ठिकाणचे मत निकाल जाहीर होणार आणि त्याच्यानंतर जेव्हा नंतर हे मतदान होईल तेव्हा साहजिक आहे की इथल्या सगळ्या निकालाचा, इथल्या सगळ्या वातावरणाचा एक परिणाम हा या जागांच्या निवडणुकांवरती होतो. म्हणजे उदाहरणार्थ आता फलटणचं उदाहरण घ्या.
तिथे भाजप आणि समोर रामराजे शिंदे यांचे पुत्र अनिकेत राजे हे एकनाथ शिंदेच्या धनुष्यबाणाकडनं लढत आहेत. आता तिथली जर निवडणूक थांबलेली आहे तर आजूबाजूचे जे निकाल येतील, राज्यभरामध्ये समजा तीन तारखेला असं झालं की ती शक्यता आहेच की भाजप नंबर एक पक्ष ठरेल, तर त्याचा एक सायकोलॉजिकल इफेक्ट जो आहे तो या निवडणुकीमध्ये दिसणार आणि त्यामुळं आपोआपच भाजपला एक ॲडव्हान्टेज जे आहे ते अशा निवडणुकांमध्ये मिळणार. त्यामुळं जिथं काही काही ठिकाणी या जागा पुढे गेलेल्या आहेत, आपले काही प्रेक्षक कमेंट्स करून विचारतायत की कोणकोणत्या जागे जागा ज्या आहेत त्या पुढे गेलेल्या आहेत. मला त्यांना हे सांगायचं आहे की मुळामध्ये या सगळ्याबद्दल अधिकृत माहिती निवडणूक आयोगानं स्वतः देणं अपेक्षित होतं. निवडणूक आयोगाचा कालचा एकोणतीस तारखेचा आदेश आहे शनिवारचा, आणि आता रविवारपर्यंत त्यांच्या वेबसाईटवरती कुठलीही अधिकृत माहिती नाही आहे. ज्या बातम्या येत आहेत त्या केवळ माध्यमांमध्ये येत आहेत. माध्यमांमधला आकडा काही ठिकाणी काही नगर परिषदांच्या निवडणुका पुढे असा आहे, काही ठिकाणी हा आकडा छापून आला आहे वीस, हा आकडा पण वीस नगरपालिकांचा आहे का? कदाचित जागांचा जो आकडा आहे तो पण वेगळा असू शकतो, तो किती आहे हे आपल्याला माहिती नाहीये. आणि हा सगळा गोंधळ जो आहे तो केवळ आणि केवळ निवडणूक आयोगाच्या या बेशिस्तीमुळं, निवडणूक नावाचं प्रकरण त्यांनी गांभीर्यानं न घेतल्यामुळं झालेलं आहे. मी तुम्हाला थोडक्यात एक बॅकग्राऊंड सांगतो की तुमच्यापैकी अनेकांना कदाचित हा प्रश्न पडू शकतो की लोकसभेची निवडणूक होताना, विधानसभेची निवडणूक होताना काय असते प्रक्रिया, तेव्हा निवडणूक निर्णय अधिकारी जो आदेश देईल तो अंतिम मानला जातो. महानगरपालिका आणि ग्रामपंचायतीची निवडणूक याच्यामध्ये सुद्धा अपील दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे ती थेट हायकोर्टात होते. फक्त जिल्हा परिषदा आणि नगर परिषद आणि नगरपंचायती इथं आपल्याकडं स्थानिक लेवलला, स्थानिक लेवलच्या कोर्टामध्ये सुद्धा हे अधिकार जे आहेत ते देऊन टाकलेले आहेत. आता स्थानिक लेवलला एखादा निर्णय झाल्यानंतर पुन्हा तो हायकोर्टामध्ये येणार, हायकोर्टातून पुन्हा म्हणजे प्रति आव्हान दिलं जातं, सगळी वेळखाऊ प्रक्रिया आहे. आता हा फरक का आहे वेगवेगळा? तर आपल्या म्हणजे राज्याची जी स्थापना झाली एकोणीसशे साठला, त्याच्याशी आधी एकोणीसशे छप्पनला स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट आलेला होता. महानगरपालिका आणि ग्रामपंचायतीचे जे कायदे आहेत ते याच्या आधीचे आहेत, पूर्वीपासूनचे आहेत. त्यामुळं तिथं हायकोर्टाचं अपील करण्याची मुभा होती. आपल्याकडं जेव्हा महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्टचा हा नगरपरिषदा नगरपंचायती औद्योगिक अधिनियम जो आलेला आहे त्याच्यामध्ये ही उदारता देण्यात आली की स्थानिक लेवलला सुद्धा त्यांना अपील करण्यात यावं. पण मुळामध्ये या देशामध्ये जेव्हा आपण एक देश एक निवडणूक म्हणतोय तेव्हा एक निवडणूक एक कायदा अशा पद्धतीची युनिफॉर्मिटी का नाही आहे? आपल्याकडं लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक ही लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे छप्पननुसार होत असते, पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट त्याच्यानुसार होत असते. आणि त्याच कायद्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या याही कायद्यामध्ये का नाही आहेत? म्हणजे निवडणूक यंत्रणेमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांचा किती गोंधळ या सगळ्या वेगवेगळ्या कायद्यामुळे होत असेल. तुम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी बघता की प्रचाराची मुदत जी आहे ती एक दिवस आधीच थांबते, अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार थांबतो. पण इथं निवडणूक आयोगानं एक पत्रक काढलं आणि परवा दिवशी मतदान आहे दोन तारखेला, तर एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची मुदत देऊन टाकलेली आहे. अर्थात त्यांचा कायदा वेगळा आहे या निवडणुकीचा, म्हणून त्यांनी ते त्यांच्या नियमांमध्ये केलेलं आहे. पण मुळामध्ये ही सगळी प्रक्रिया जी आहे ती युनिफॉर्म असणं, सगळ्या निवडणुका आपल्याकडं एकाच पद्धतीनं घेतल्या जाणं हे आवश्यक आहे आणि ते झालेलं नाहीये. एकीकडे आपण एवढ्या बाता करतो एक देश एक निवडणुकीच्या, पण एक निवडणूक एक कायदा, समान पद्धतीनं आम्ही लोकशाहीमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पाडू असं आपल्याकडं का नाहीये, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पुन्हा बरेच लोक प्रश्न विचारतायत कोणकोणत्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत. मला त्या सगळ्या प्रेक्षकांना खेदानं सांगायचंय की याच्या संदर्भातली अधिकृत आकडेवारी जी आहे ती उपलब्ध नाहीये. ही आकडेवारी निवडणूक आयोगानं देणं आवश्यक होतं, पण माध्यमांमध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये साधारण वीस जिल्ह्यातल्या काही नगरपालिकांच्या निवडणुका पुढे गेल्याचं म्हटलेलं आहे. आता त्याच्यात पण हा वीसचा आकडा जागांचा आहे की एकूण नगरपालिकांचा हेही स्पष्ट झालेलं नाहीये. काही ठिकाणी केवळ त्या त्या वॉर्डाची निवडणूक स्थगित झालेली आहे, पण ज्या ठिकाणी प्रश्न नगराध्यक्ष पदाच्या जागेचा आहे, म्हणजे काही उमेदवारांनी हरकती घेतल्या असतील, काही लोक अपिलात गेले असतील आणि तिथले निर्णय जे आहेत ते वेळेत लागलेले नाहीयेत, त्याच्या आधीच चिन्हाचं वाटप झालेलं आहे. तर नगराध्यक्ष पदाचा विषय जिथं आहे तिथं सगळी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं हा जो गोंधळ आहे तो गोंधळ म्हणजे एक प्रकारे लोकशाहीची चेष्टा आहे. आपल्याकडं एकतर दहा दहा वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, आणि जेव्हा होत आहेत तेव्हा निवडणूक आयोगाची पूर्वतयारी ही काय लेवलची आहे आणि किती म्हणजे सिरियसली त्यांनी निवडणुका घेतलेल्या आहेत हे आपल्याला या सगळ्या प्रक्रियेमधून दिसतंय. आणि म्हणून आत्ता हा जो सगळा प्रकार जो आहे तो एक प्रकारे लोकशाहीची थट्टा करणारा आहे. आता ज्यावेळी चार नोव्हेंबरला निवडणूक आयोगानं या निवडणुकांची घोषणा केलेली होती तेव्हा त्यांनी काय सांगितलेलं होतं, म्हणजे त्यांच्या आदेशामध्ये हे असं नमूद होतं की सात नंबरला बघा, मी तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्हाला ही प्रक्रिया कळणं आवश्यक आहे. तुमच्या लक्षात येईल की खेळ या सगळ्या राजकारणांचे गेम जे आहेत ते नेमके कुठे होत असतात. जोपर्यंत आपण तो कायदा नीट समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला ते लक्षात येणार नाही. सार्वत्रिक निवडणूक असलेल्या नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या प्रभाग रचना, आरक्षण सोडत तसेच मतदार यादी संदर्भात न्यायालयात याचिका दाखल झाल्या असल्यास याबाबतची खातरजमा करून न्यायालयाच्या आदेशानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. तसेच कुठल्याही रीट याचिकेमध्ये माननीय न्यायालयाचे स्थगिती आदेश प्राप्त झाल्यास निवडणूक कार्यक्रम तात्काळ रद्द किंवा स्थगित करून तसं आयोगास अवगत करावं. म्हणजे जर काही ठिकाणी न्यायालयानं असा निकाल दिला असेल की या सगळ्या संदर्भात चुकीची का गोष्ट झालेली आहे, हे अपील यांचं बरोबर आहे आणि म्हणून त्या वॉर्डातली निवडणूक थांबवा वगैरे, तर ते आम्हाला कळवा असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. अर्थात किती लोकांनी किती जिल्हाधिकाऱ्यांना हे कळवलंय आयोगाला माहिती नाहीये, पण काल निवडणूक आयोगानं या सगळ्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की आपल्या निदर्शनास हे आलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी हे अपील पेंडिंग आहे आणि म्हणून निवडणुका ज्या आहेत त्या त्यांनी स्वतः लांबणीवर टाकलेल्या आहेत. आता लांबणीवर टाकलेल्या ज्या निवडणुका आहेत त्याचा कार्यक्रम काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख त्यांनी दिलेली आहे चार डिसेंबर. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक दहा, आवश्यकतेप्रमाणे निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा आणि उमेदवार यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक अकरा डिसेंबर आणि मतदान आवश्यक असल्यास वीस डिसेंबरला आणि मतमोजणी एकवीस. वीस डिसेंबरला मत मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी. आत्ता या क्षणाला दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती, दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी महाराष्ट्रात निवडणूक होतीये आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणांपैकी जर वीस ठिकाणी जरी ही निवडणूक प्रक्रिया बाधित झाली असेल तरीसुद्धा हा आकडा किमान पंधरा ते वीस टक्क्यांच्या आसपास जातो, जो खूप लाजिरवाणा आहे की इतक्या मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये इतक्या मोठ्या ठिकाणी या नगरपरिषदेच्या निवडणुका स्थगित होणं. आणि काल तुम्ही आदेश काढलेला आहे शनिवारी, आज अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडं या सगळ्या संदर्भातली माहिती का उपलब्ध नाहीये? इतका वेळ त्यांना लागतो का ठिकठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना सांगून की कुठं हे सगळं प्रकरण कोर्टात गेलेलं आहे, की त्यांना सुट्टी दिलेली आहे, सुट्टी आहे रविवारची म्हणून तुम्ही ही मुभा घेताय? म्हणजे निवडणूक चालू असताना अशा पद्धतीची दिरंगाई आणि अशा पद्धतीचा प्रचंड अक्षम्य अशा पद्धतीचा हा गुन्हा जो आहे तो लोकशाहीच्या दृष्टीने निवडणूक आयोग करतंय आणि महाराष्ट्रासारख्या निव राज्यामध्ये या गोष्टी होणं हे खरोखर क्लेशदायक आहे. तुम्ही आम्ही हे सगळे प्रकार सहन करायला शिकलेलो आहोत, म्हणून कदाचित निवडणूक आयोगाची ही सगळी अशा पद्धतीची म्हणजे त्यांची जी गुर्मी जी आहे एकूण वागणुकीतली ती आपल्याला दिसते आहे. आता याच्यामध्ये निवडणूक आयोग हे पण सांगेल की हे जिल्हा कोर्टाचं काम होतं, त्यांनी केलेलं नाहीये. जिल्हा कोर्ट म्हणेल की आमच्यासाठी मुळात वेळच कमी होता, तीन दिवसामध्ये आम्ही निर्णय कसे देणार वगैरे वगैरे. पण जेव्हा तुम्ही निवडणुकीसारखी प्रक्रिया एखादी राबवत असता तेव्हा तुम्हाला त्या सगळ्या संदर्भातल्या गोष्टी वेळेत करून घेतल्या पाहिजेत. निवडणूक आयोगानं हे सांगायला पाहिजे होतं निवड तिथल्या तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना की या सगळ्या संदर्भात अपील जे आहे ते तुमच्याकडं झालेलं आहे, तर त्या संदर्भातले निर्णय तातडीनं द्या. हायकोर्टाच्या माध्यमातनं तातडीनं निवडणूक आयोग जाऊ शकलं असतं, हायकोर्टाला आदेश द्यायला सांगू शकलं असतं जिल्हा न्यायालयांना त्या त्या की तातडीनं निकाल द्या म्हणून, ते पण केलेलं नाहीये. आणि त्यामुळं अचानकपणे महाराष्ट्रातल्या निवडणुका मतदानाला काही तास संपलेले असताना काही ठिकाणी पुढं गेलेल्या आहेत. काही ठिकाणी केवळ त्या त्या वॉर्डातलं मतदान पुढं गेलेलं आहे आणि ज्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे प्रॉब्लेम्स आहेत, जिथं नगराध्यक्ष पदाच्या हरकतींबाबतचं अपील पेंडिंग आहे, तिथं मात्र संपूर्ण निवडणूक प्रक्रिया स्थगित झालेली आहे. कारण त्याचं साहजिक आहे, जर बाकीच्या निवडणुका अलाउड केल्या आणि केवळ नगराध्यक्ष पदाची निवडणूक नाही झाली तर बहुमत कोणाचं आहे याच्या आधारे मतदानावरती त्याचा परिणाम होणार आणि म्हणून ती सगळी प्रक्रिया जी आहे ती थांबवणं निवडणूक आयोगाला पण क्रमप्राप्त ठरतं. पण एकूणच स्थानिक निवडणुका या महाराष्ट्रामध्ये लोकशाही मजबूत करणाऱ्या निवडणूक असतात, कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि तिथं हे अशा पद्धतीचे अक्षम्य घोळ जे आहेत ते निवडणूक आयोगानं घालून ठेवलेले आहेत. आपण अपेक्षा करूयात या सगळ्या संदर्भातली अधिकृत माहिती, अधिकृत यादी लवकरात लवकर येईल. उद्या सकाळी वर्तमानपत्रामध्ये तरी किमान या सगळ्या संदर्भातला आकडा येईलच. पण या निवडणुका अशा पद्धतीनं पुढे ढकलणं, आणि अजून एक जाता जाता खूप महत्त्वाची गोष्ट आहे, या सगळ्या निवडणुकांचा निकाल एकत्रितपणे जाहीर होणं ही सुद्धा खूप आवश्यक बाब आहे. दोन डिसेंबरला ज्या नगर परिषदांच्या निवडणुका होत आहेत तिथला निकाल आधी येणार आणि मग नंतर या सगळ्या जागांचा निकाल, हे लोकशाहीच्या दृष्टीनं बरोबर नाहीये. जर आचारसंहिता एकाच वेळी लागू होते तर निकाल सुद्धा एकाच वेळी लागू झाला पाहिजे, कारण एका ठिकाणचे निकाल जाहीर होणार आणि तिथं या पक्षाची सरशी आहे, वारं या पक्षाचं आहे, असं जेव्हा लोकांच्या कडं जाहीर होतं तेव्हा ती निवडणूक एक प्रकारे आधीच एक पक्षपातीपणा त्याच्यामध्ये येतो आणि म्हणून निकाल तरी किमान एकत्रितपणे सगळ्याचा एकवीस डिसेंबरला लागणं हे कायद्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात काही उमेदवार हे हायकोर्टामध्ये गेल्याचं सुद्धा कळतं आहे. तिथं काय होतं हे आपल्याला कळेलच, पण तुम्हाला निवडणूक आयोगाचा हा सगळा घोळ जो आहे तो किती टप्प्यांवरती चालू आहे, ऐन निवडणुकीच्या आधीसुद्धा अचानकपणे काही ठिकाणी ही निवडणूक थांबवली जाते, लोकशाहीची यापेक्षा वाईट चेष्टा असू शकत नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा, लाईक करा आणि तुर्तास आपण इथं थांबूयात. धन्यवाद.